शासकीय कामात निष्काळजीपणा करून वरिष्ठांच्या आदेशाचं पालन न करता त्याकडे दुर्लक्ष केल्याप्रकरणी शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर वनपरिक्षेत्राचे वनपाल रशीद गारदी यांना निलंबित करण्यात आलंय. उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद यांनी या आदेशाचं पत्र मलकापूर वनपरिक्षेत्राला पाठवलंय. पणुत्रे म्हाळसवडे ग्रुप ग्रामपंचायतीच्या वतीनं आजऱ्याच्या ठेकेदारांना ऑस्ट्रेलियन बाभूळ जातीची झाडं तोडण्यासाठी ग्रामपंचायतीनं लिलावाद्वारे परवानगी दिली होती. मात्र ठेकेदारानं परवानगीपेक्षा जास्त झाडं तोडून त्याची वाहतूक केली होती. या प्रकरणी सचिन कांबळे यानं वनविभाग आणि महसूल विभागाकडे तक्रार दाखल केली होती. त्यानुसार जिल्ह्याच्या वनविभागानं समिती नेमून तपासणी केली होती. त्यानुसार समितीनं घटनास्थळी पाहणी करून 850 जादा झाडं ठेकेदारानं तोडल्याचा अहवाल वरिष्ठांना सादर केला. या अहवालामुळं वनपाल रशीद गारदी अडचणीत आले होते. वनविभागानं ठेकेदाराला 1,47,65,000 रुपयांचा दंड ठोठावलाय. तसंच वनपाल रशीद गारदी यांनी शासकीय कामात निष्काळजीपणा केल्याबद्दल निलंबनाची कारवाई केली आहे. या झाडेतोड प्रकरणी महसूल आणि वनविभागाच्या काही कर्मचाऱ्यांवर टांगती तलवार असल्याची चर्चा आहे.